जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
आज भारतीय सौर दिनांक 16 चैत्र 1946, 5 एप्रिल 2024. आज आपल्या शब्द एकादशीचा 10वा भाग. मागच्या भागात आपण आमलकी एकादशीची माहिती पाहिली. आज आपण पापमोचनी एकादशीची माहिती पाहणार आहोत. पापमोचनी एकादशी नवीन शालिवाहन शके सुरू होण्यापूर्वीची फाल्गुन महिन्यातली कृष्ण पक्षातली एकादशी ही पापमोचनी एकादशी म्हणून ओळखली जाते. यानंतरची एकादशी ही नवीन शालिवाहन शके 1946 मध्येच येईल. ही पापमोचनी एकादशीचा दिवस हा श्रीहरींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. श्रीकृष्णाने धर्मराजाला अर्थात युधिष्ठिरालाही या एकादशीचे व्रताचे महत्त्व सांगितल्याचा उल्लेख पुराणात पाहायला मिळतो. या एकादशीच्या नावातच पापमोचनी असे नाव असल्याने जीवनात केलेली सर्व पापे धुवून काढणारी ही एकादशी आहे. ही एकादशी भगवान विष्णूंना फार प्रिय आहे. होळीनंतर येणाऱ्या या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असे सांगितले जाते की या एकादशीला व्रत करणाऱ्यांनी श्री भागवताचे वाचन करावे. पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्याला सकाळी व सायंकाळी धूप दीप लावी नैवेद्य दाखवावा. यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. व्रतसंकल्प. पापमोचनी एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करून व्रताचा संकल्प सोडावा. पूजेची तयारी करताना फुले, अक्षदा, पंचामृत, धूप, दीप, तुळशीची पाने व नैवेद्य याची तयारी करून ठेवावी. हे व्रत करणाऱ्यांनी दशमीला एकादशीच्या आदल्या दिवशी सात्विक आहार घ्यावा, भोजन करू नये. या एकादशीचे व्रत दोन प्रकारात पाळले जाऊ शकते. एक निर्जल व्रत किंवा फलाहारी व्रत. यापैकी पहिले व्रत फक्त पूर्णपणे निरोगी माणसांनीच पाळावे. अन्य माणसांनी फलाहारी व्रताचे पालन करावे. श्रद्धा व भक्तीसह हे व्रत करावे. पूजाविधी.
संकल्प सोडल्यानंतर भगवान विष्णूंच्या चतुर्भुज रूपाची पूजा करावी. पिवळे चंदन आणि पिवळा पवित्र धागा विष्णूला अर्पण करावा. तुळशीची पाने, ऋतूनुसार येत असलेली फुले, चंदन हेही अर्पण करावे. 11 पिवळी फुले, 11 फुले आणि 11 पिवळी मिठाई देवाला अर्पण करावी. पिवळ्या आसनावर बसून भागवत कथा किंवा विष्णू सहस्त्रनाम पाठ करावा. पूजा झाल्यानंतर पापमोचिनी एकादशीच्या व्रताची कथा पठण करावी. आपल्या हातून झालेल्या चुकांबद्दल भगवान विष्णूंची क्षमा याचना करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. हे व्रत केल्याने मनुष्याची पापे नष्ट होऊन जातात. तसेच श्री विष्णूंच्या कृपेने गतजन्मातील पापे देखील धुतली जातात असे बोलले जाते. हे व्रत करणाऱ्याला विष्णूची कृपा प्राप्त होऊन चंद्र, मंगळ, शनी व अन्य ग्रहाकडून होणारा विपरीत परिणाम ही देखील टाळता येतो. या व्रतामुळे मनातील विकार नष्ट होतात. व्रतकथा. भविष्योत्तर पुराणात या एकादशीचे महात्म्य वर्णन केलेले आहे. एकदा धर्मराज युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला या एकादशीची कथा विचारली असताना त्यांनी सांगितले की धर्मराज ऐक, एकदा राजा मांधाता यांनी लोमेश ऋषींना अनावधाने झालेल्या पापातून मुक्ती कशी मिळेल हा प्रश्न विचारला. यावेळी या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी सुंदर वनातील च्यवन ऋषीच्या पुत्र मेघावी यांची कथा सांगितली. मेघावी हे शंकराचे महान भक्त होते आणि ते नेहमी फक्त शिवाचीच उपासना करायचे, तपसाधना करायचे. एकदा मेघावी ऋषी हे तपसाधनेत मग्न असताना मंजू घोषा नावाची एक अप्सरा तिथे आली. अतिशय सुंदर अप्सरा होती ती. ती थोडीशी त्यांच्या आश्रमापासून लांब उभी राहिली. काय झाले कळाले नाही, पण ऋषींना पाहताच ती त्यांच्या रूपावर भाळली, त्यांच्या प्रेमात पडली आणि मंजू घोषाला वीणा उत्तम प्रकारे वाजवायची ती सुंदर वीणा वाजवत वाजवत सोबत सुरे लावत गाणं गात होती आणि त्यांची तपसाधना भंग करायचा प्रयत्न करत होती, पण तिला काही यश येत नव्हतं. खूप वेळा तिने असा प्रयत्न करून पाहिला, पण शेवटी थकली ती. आणि नेमकं त्याच वेळी कामदेव तिथून जात असताना त्यांनी मंजूघोषाला पाहिलं. तिच्याकडे पाहता तिची मनस्थिती त्यांच्या लक्षात आली आणि मग वामदेवाने ऋषीच्या शरीरात प्रवेश केला. प्रवेश करताच त्यांनी आणि मंजूघोषाने त्यांची तपस्या भंग केली. कामदेवाच्या प्रभावामुळे मेधावी ऋषी मंजूघोषेच्या प्रेमात पडले. तिला पाहून मेधावी ऋषी स्वतःला विसरले. स्वतःला विसरले तर विसरलेच, पण शिवाची उपासना करायची सुद्धा त्यांच्याकडून राहून गेली. या जवळजवळ 57 वर्ष 9 महिने 3 दिवस गेले आणि अचानक अचानक एक दिवस मेधावी ऋषींना जाणीव झाली की जे झालंय ते बरोबर झालेलं नाही, असं व्हायला नको होतं. ते स्वतःचाच विचार करू लागले. तिला त्या मंजूघोषा अप्सरेचा खूप राग आला आणि नेमकं त्याच वेळेस मंजूघोषाने मला देवलोकात जाण्यासाठी परवानगी मिळावी असे सांगितले आणि त्यांना प्रचंड राग आला. जिच्यामुळे आपली तपसाधना भंग पावली होती आणि तीच आता म्हणते की आता मला जाऊ द्या. त्यांनी रागारागाने तिला शाप दिला की तू आता चेटकीन होशील, तू माझ्यावर चेटूक केले ना म्हणून. शाप ऐकून ती फारच घाबरली आणि म्हणू लागली, महाराज महाराज मी चुकले, महाराज मी आपले अपराधी आहे, महाराज मी आपल्याला शरण आली आहे, मला या शापातून मुक्त होण्यासाठी काय करावे सांगा ना महाराज, महाराज मला उशाप द्या ना. तेव्हा त्यांनी तिला सांगितले की फाल्गुन कृष्ण पक्षातील पापमोचनी एकादशीचे व्रत कर. ते व्रत केल्यास तुला पापमुक्ती व पिशाच योनीपासून मुक्ती मिळेल. तिला उशाप देऊन मेधावी ऋषी वडिलांच्या आश्रमात गेले. तिथे गेल्यानंतर त्यांनी आपले पिताजी चमन ऋषींना घडलेली सर्व घटना सांगितली. घटना ऐकताच त्यांना फार वाईट वाटल्याने राग आला.
ते जोरात मुलाला म्हणाले, अरे, एका रूपवान मुलीसाठी तू आपले तप सोडलेस आणि तिला शाप पण दिलास. तुझ्या हातून फार मोठं पाप झालेलं आहे. वडिलांनी सांगितलेलं ऐकताच मेधावी ऋषी घाबरले व म्हणाले, बाबा, बाबा मला क्षमा करा, बाबा मला क्षमा करा, यातून मुक्त होण्यासाठी काहीतरी मार्ग सांगा, काहीतरी मार्ग सांगा हो बाबा. काकुळते त्यांना बोलू लागले. त्यावेळी त्यांनी मेधावी ऋषींना पापमोचिनी एकादशीचे व्रत करायला सांगितले. पापमोचिनी एकादशीचे व्रत मेधावी ऋषी व मंजूघोषा या दोघांनी मनोभावे केले आणि या व्रताच्या पुण्याने मंजूघोषाची पिशाच योनीतून मुक्ती झाली, तर मेधावी ऋषी शापाच्या पापापासून मुक्त झाले. जो कोणी या पापमोचनी एकादशीचे व्रत करतो तो सर्व पापातून मुक्त होतो असे मानले जाते. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया 19 एप्रिल 2024ला कामदा एकादशीच्या निमित्ताने. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावा.